नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. अपघातग्रस्त रुग्णांसाठी आरोग्य खात्याचा मोठा निर्णय, एक लाखापर्यंत कॅशलेस उपचार. महाराष्ट्राच्या आरोग्य खात्यानं एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. अपघातग्रस्त रुग्णांना आता एक लाखांपर्यंत कॅशलेस उपचार करता येणार आहेत. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या बैठकीत हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलाय. रुग्णालयाची माहिती, बेडची उपलब्धता व तक्रारीनुसार स्वतंत्र मोबाईल ॲप देखील तयार करण्यात येणार आहे. दर महिन्याला प्रत्येक रुग्णालयानं आरोग्य शिबिर घेऊन पाच किमान रुग्णांवर कॅशलेस उपचार करणं बंधनकारक असणार आहे. योजनेतील विविध सुधारणांसाठी अभ्यास समिती गठीत करण्यात आली असून एक महिन्यात अहवाल सादर करावा लागणार असल्याची माहिती समोर येते आहे. आयुष्मान कार्ड वाटप मोहिमेस गती देण्यासाठी आशा वर्कर, अंगणवाडी सेविका, रेशन दुकानदार व सेवा केंद्रांच्या मदतीनं वाटप होणार आहे. या योजनेत गैरप्रकार करणाऱ्यांवर कठोर कारवाईचे देखील आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी आदेश दिले.